ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या वार्तांकनासाठी गेलेल्या दैनिक सकाळच्या महिला पत्रकारावर बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत अश्लील भाषा वापरल्यानं महाराष्ट्रातील पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट उसळी यासंदर्भात नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देऊन वामन म्हात्रे यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे महिला पत्रकारांना उद्देशून वामन म्हात्रे यांनी तू अशा बातम्या देत जणू तुझ्यावरच बलात्कार झाला आहे अशी अत्यंत अश्लील व करणारी भा भाषा वापरली आहे या घटनेमुळे राज्यातील पत्रकारांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात पत्रकार हल्ला विरोधी कायद्याच्या कलमांतर्गत वामन म्हात्रे यांच्यावर विनयभंग व पत्रकारास धमकी दिल्याबद्दल गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी पत्रकार संघटनांनी केली आहे या निवेदनावर नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे पाटील जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे तालुका अध्यक्ष करण सिंग मावरी कार्याध्यक्ष लियाकत कत पठाण उपाध्यक्ष पंकज पाटील सौ सुनीता पाटील सरचिटणीस सं संजय परदेशी संघटक भैयासाहेब कटारे सहसंघटक जनार्दन गायकवाड समन्वयक विश्वास लचके कार्यकारिणी सदस्य राकेश पाटील दिनेश पगारे आणि संतोष शिंदे यांची स्वाक्षरी आहे पत्रकार संघटनांनी म्हात्रे यांच्या अश्लील वर्तनाचा निषेध करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे या घटनेमुळे महिला पत्रकारांच्या सुरक्षेतेबाबत चिंता व्यक्त होते आहे रोखोक पोलीस स्टँस साठी इम्रान शेख कार्यकारी संपादक आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आगे इकडे इकडे अँगल येतोय ना सर्व ठाणे जिल्ह्यातले बदलापूर येथे जो प्रकार घडला त्या घटनेचं वार्तांकन करणाऱ्या आमच्या महिला भगिनी यांना तिथून नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत शिवरा शिवराळ भाषेत शिविळ केले अनेक आरोप केले अनेक अपशब्दपणे वापरले आणि त्याचबरोबर एक पत्रकार या नात्याने तिला बनदाटी करण्यात आली आम्ही या घटनेचा नाशिक जिल्हा मार्केट पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहोत आत्ता आम्ही नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कनिक साहेब यांना आणि मी त्या संदर्भात निवेदन दिले आणि अशी मागणी करण्यात आली आहे कि ज्यांनी महिला पत्रकारावर अत्यंत घाणेर आरोप केले दमबाजी केली त्यांच्या विरोधामध्ये पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करावा आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा जे कायदे नव्हते त्यांच्यावर करावी अशी आम्ही मागणी करत आहोत